इंडिया आघाडीचा रविवारी कराडमध्ये भव्य मेळावा. महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आणण्याचा या मेळाव्यात होणार निर्धार. माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांची पत्रकार परिषदेत माहिती. लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजल्यानंतर आता महाविकास आघाडीने देखील आपली रणनीती ठरवण्यास सुरुवात केली आहे. पहिलाच इंडिया आघाडीचा संयुक्तिक मेळावा रविवारी सायंकाळी चार वाजता कराड येथील पंकज हॉटेलमध्ये संपन्न होणार आहे. या मेळाव्यास राष्ट्रवादी शरद पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि काँग्रेस तसेच महाविकास आघाडीचे संलग्न असणाऱ्या इतर मित्रपक्ष असे सर्व मिळून या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. महायुतीचा जो कोणी उमेदवार उमेदवारी भरेल त्याला शंभर टक्के निवडून आणण्याचा निर्धार या मेळाव्यात केला जाणार आहे, अशी माहिती राज्याचे माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली आहे. यावेळेला काँग्रेसचे उपाध्यक्ष शिवराज मोरे, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष हर्षद कदम, मानसिंगराव जगदाळे, संगीता साळुंखे, नंदकुमार भट्टाने, शरद देसाई, शरद जांभळे, पांडुरंग चव्हाण, प्रशांत यादव यांच्यासह अनेक मान्यवर या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित होते.
एकतीस मार्च रोजी दुपारी चार वाजता हॉटेल पंकज या परिसरामध्ये इंडिया आघाडीची बैठक आयोजित केली आहे आणि त्यामध्ये कराड तालुक्यामध्ये इंडिया आघाडीला सहकार्य करणारे सर्व पक्ष, सर्व घटक उपस्थित राहणार आहेत आणि त्यानिमित्तानं कार्यकर्त्यांचा एक मेळावा आयोजित केलेला आहे. आणि त्यानिमित्तानं आज पत्रकार परिषदेच्या माध्यमातून ही माहिती आम्ही सर्व इंडिया आघाडीच्या सर्व घटक पक्षांनी आपणा सर्वांच्या पुढे ठेवली आहे.